नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यात बनवली जाणारी म्हणजे शक्यतो पाडव्याला बनवली जाणारी हरभरा डाळ व कच्च्या आंब्याची म्हणजेच कैरीची आंबट गोड तिखट चटपटीत अशी रेसिपी बनवणार आहोत, जी अगदी फक्त 5 ते 10 मिनिटात बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे कच्चा आंबा म्हणजेच कैरी घ्यायची. तर इथे आपण कोणतीही कैरी वापरू शकतो. तर कैरी इथे आपण स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला हे आता किसून घ्यायची आहे. तर मी पूर्ण एक कैरी वापरत आहे आणि तुम्ही पाहत असाल की मी याची साल काढलेली नाही, कारण या सालीमध्ये सुद्धा काही घटक असतात जे शरीराला आवश्यक असतात. हवं असेल तर याची साल काढून आपण चटणी बनवू शकतो, पण शक्यतो सालीसहित चटणी बनवा. तर इथे पूर्ण एक कैरी किसून घेतलेली आहे, कारण इथे घेतलेली कैरी खूप आंबट नाहीये. कैरी जर खूप आंबट असेल तर अर्धी कैरी किसून घेतली तरीही चालेल. त्यानंतर इथे हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे. तर अर्धी वाटी ही हरभरा डाळ घेतलेली आहे. पाण्यात 4 ते 5 तास भिजवत ठेवलेली होती आणि ही पूर्ण चांगली भिजलेली आहे. म्हणजे असं हाताने तोडून बघायची, 2 तुकडे अगदी सहज होतात, म्हणजे डाळ चांगली भिजलेली असते. तर अशीच चांगली भिजलेली डाळ आपल्याला इथे हवी आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये भिजलेली हरभऱ्याची डाळ घालायची. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या. त्यानंतर किसलेल्या कैरीमधील अर्धा किस यामध्ये घालायचा. त्यानंतर 1 चमचा साखर घालूया, तसेच 2 चमचे ओल्या नारळाचा खीस घालायचा. याने चटणीला चव अगदी छान येते, त्यामुळे आवर्जून खोबऱ्याचा खीस घालायचा. तसेच अर्धा चमचा मीठ घालूया. तर यामध्ये आपण साखर व हिरवी मिरची घातलेली आहे. तर आपल्या गोड आणि तिखटाच्या अंदाजानुसार याचे प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. आता याला झाकण लावूया आणि मिक्सरला हे थोडं वाटून घेऊया. तर इथे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आणि बघू शकता हे थोडं जाडं भरडं मिक्सरला वाटून घ्यायचं. एकसारखं मिक्सरला फिरवत बसायचं नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद असं करत हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी छान आपल्याला हवं तसं जाडं भरडं तयार होतं आणि ते तसंच चवीला खूप छान लागतं. तर हे पहा अगदी परफेक्ट झालेलं आहे. म्हणजे थोडंसं असं जाडसरच ठेवायचं, एकदम बारीक करायचं नाही. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढूया. तर इथे एक स्टीलचा बाऊल मोठा घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही चटणी काढून घेऊयात. तर यानंतर आता उरलेल्या अर्ध्या कैरीचा खीस घालूयात. तर पुन्हा एकदा सांगते, जसं आपल्याला आंबट हवं आहे त्यानुसार हे आंब्याचं प्रमाण म्हणजे कैरीचं प्रमाण ठरतं. कैरी खूप आंबट असेल तर हे प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे, म्हणजे पूर्ण रेसिपीमध्ये आपण अर्धीच कैरी वापरू शकतो. आता हे सर्व आपण एका चमच्याने मिक्स करून घेऊयात. आता त्यानंतर इथे अर्धा चमचाला थोडंसं कमी मीठ घालायचं, कारण लक्षात असू दे की आपण मिक्सरमध्ये म्हणजे हे वाटताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे नंतर घालताना हे मीठ अगदी कमी घालायचं. आणि शक्यतो आपण लगेच ही चटणी खाणार असेल तर घालायचं, नाहीतर जेव्हा कधी आपण ही चटणी खाणार असू त्यावेळेला थोडंसं मीठ मिक्स करायचं. जर आधी मीठ मिक्स केलं तर काय होतं, या मिठाचं पाणी होतं व चटणीची चवसुद्धा अजून आंबट होते. तर घातलेलं मीठ या चटणीमध्ये चांगलं मिक्स करायचं आणि इकडे फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर एक भांडं ठेवायचं आणि भांडं थोडंसं गरम झालं की यामध्ये 1 ते 1.5 पळी म्हणजे मोठा 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की छोटा 1 चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडल्यानंतर छोटा 1 चमचा जिरे घालायचे, तसेच 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची. यानंतर गॅस बंद करून अर्धा चमचा हळद व पाव चमचा हिंग घालायचा. आता ही फोडणी आपण जे मिश्रण बनवून ठेवलेलं आहे त्यावरती ओतूया. तर अशा पद्धतीने मस्त असा तडका बसतो या चटणीला व आपली चटणी मस्त खमंग व टेस्टी बनते. तर एका चमच्याने आता पुन्हा हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. खरं सांगायचं तर चटणी इतकी सुंदर बनलेली आहे, असा खमंगपणा जाणवत आहे चटणीचा, म्हणजे तसा वास असा घरात घमघमाट सुटलेला आहे. तर खरंच तयार करतानाच असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि कधी एकदा खाईन ही चटणी असं वाटत आहे. इतकी छान टेस्टी आणि मस्त तयार होते. तर ही चटणी गोड, आंबट आणि तिखट असते. तर जसं आपल्याला गोड, आंबट, तिखटाचं प्रमाण हवं आहे त्याप्रमाणे साखर, मिरची आणि कैरीचं प्रमाण ठरवायचं आहे. मग चटणी इतकी छान तयार होते. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. तर खूपच छान अशी चटपटीत आपली चटणी ते तयार आहे. तर ही कोथिंबीर आता यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. आणि इथे जे प्रमाण सांगितलेले आहे ते अगदी परफेक्ट आहे, म्हणजे कैरी खूप आंबट नाही आहे. 1 चमचा साखर आणि 2 हिरव्या मिरच्या व तसेच बाकीचं साहित्य अगदी परफेक्ट ही चटणी तयार होते. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून पहा या पाडव्याला व बघू शकताय गोड, आंबट, तिखट, तोंडाला पाणी सुटणारी डाळ कैरीची चटणी इथे तयार आहे. आणि फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेल्या अशाच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.